नमस्कार, कसे आहात सर्व? Cook with swamiमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण अख्खी मूग असते त्याची चिले किंवा थालीपीठ आपण म्हणू शकतो, तर ते बनवणार आहोत. तर ही थालीपीठं खूप सॉफ्ट बनतात आणि चवीलाही खूप छान लागतात. आपण यामध्ये काही भाज्यासुद्धा घातलेल्या आहे, तर तुम्ही या थालीपीठांना तुमच्या मुलांच्या टिफिनवरती सुद्धा देऊ शकता. ही थालीपीठं तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबतही खाऊ शकता. मुगामध्ये भरपूर जास्त प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळे हे थालीपीठं तुम्हाला आणि तुमच्या मुलांना खूप हेल्दी ठरणार आहेत. वेळेवरती घरात असतील त्या भाज्या आपण याच्यामध्ये घालू शकतो आणि जास्त काही वेळ लागत नाही, खूप लवकर बनवून तयार होतं. तर ही रेसिपी तुम्हाला आवडेल तर तुम्हीही तुमच्याकडे नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या Cook with swami या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया थालीपीठं बनवायला. तर इथे मी ही अख्खी मूग आहे, याला मी रात्रभर भिजवून ठेवली होती. तर ही जवळपास 1 ते 1.5 वाटी एवढी मूग आहे आणि ही रात्रभर छान भिजलेली आहे. तर आता आपल्याला याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे मूठभर एवढी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला हवं तेवढं तिखट पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही हिरव्या मिरच्या घालू शकता. तर इथे मी 2 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे आणि त्याचबरोबर अद्रकाचा छोटासा तुकडासुद्धा घातलेला आहे. तर आता आपल्याला याला छान मिक्सरमध्ये पेस्ट करायची आहे. तर इथे या पद्धतीने मुगाची पेस्ट बनवून तयार झालेली आहे. तर आता आपल्याला याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी मुगाची पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. त्यानंतर या काही कच्च्या भाज्या आहे, शिमला मिरची, कच्चा कांदा, गाजर, कोबी आणि टमाटर आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता. तर या सर्व भाज्या घातल्या की याला छान मिक्स करून घ्या. पूर्ण मिश्रणामध्ये भाज्या एकजीव करून घ्या. तर अशा पद्धतीने सर्व भाज्या आपण एकजीव करून घेतल्या आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडंसं याला पातळ बनवून घ्यायचं आहे, कारण आपण तव्यावरती पसरवून थालीपीठं बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ लागणार आहे. तर अशा पद्धतीने एवढं पातळ तुम्ही बनवून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालत आहे, थोडंसं धने पावडर टाकणार आहे आणि त्याचबरोबर मी कलरसाठी थोडंसं लाल मिरची पावडरसुद्धा घालणार आहे.
तुम्हाला जर थोडं आंबट हवं असेल तर तुम्ही थोडंसं निंबूसुद्धा याच्यामध्ये पिळू शकता. तर इथे मी चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालत आहे आणि आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि डब्याला झाकण लावून या सर्व मिश्रणाला आपल्याला 15 ते 20 मिनटं रेस्ट द्यायची आहे. तर 15 ते 20 मिनिट झालेली आहे आणि आता आपल्याला थालीपीठं करून घ्यायची आहे. तर इथे मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला होता, त्यावरती थोडंसं हलकंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. नॉनस्टिकचा तवा आहे, चिकटणार अजिबात नाही, पण तरीसुद्धा मूग ही थोडी चिकट असते, त्यामुळे थोडंसं तेल तुम्ही आधीच लावून घ्या. आणि अशा पद्धतीने तव्यावरती तुम्हाला पाहिजे तेवढ्या साईजची थालीपीठं टाकून घ्या. तर इथे मी माझं पहिलं थालीपीठ टाकून घेतलं आहे. तव्यावरती थालीपीठ टाकायच्या आधी तवा थोडासा जास्त गरम असायला हवा, जेणे की आपलं थालीपीठ तव्याला चिकटणार नाही. तर इथे माझं पहिलं थालीपीठ टाकून झालेलं आहे. तर आता आपल्याला याला झाकून एक 2 ते 3 मिनटं वाफ पकडून घ्यायची आहे. तर इथे वाफ पकडून झालेली आहे आणि आता आपल्याला या थालीपीठाला पलटवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूलाही थालीपीठ तुम्ही शिजवून घ्या. दुसऱ्या बाजूलाही तुम्ही असं झाकून शिजवू शकता. तर आता आपलं पहिलं थालीपीठ बनून तयार झालेलं आहे. दोनही बाजूनी थालीपीठ छान शिजलेलं आहे. तर मी अशाच पद्धतीने बाकीही थालीपीठं करून घेणार आहे. तर दुसऱ्या थालीपीठाच्या वेळेस मी थोडंसं अजून पाणी मिक्स केलं होतं आणि थोडंसं अजून पातळ करून घेतलं होतं. तर अशा पद्धतीने मी सर्व थालीपीठं करून घेतली आहे.
तर इथे माझी 3 थालीपीठं बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता थालीपीठ खूप सॉफ्ट होतं. तर अशी अख्ख्या मुगाची थालीपीठ तुम्ही कधीतरी एकदा ट्राय करून बघा. ही थालीपीठं फक्त मूग आणि काही भाज्यांपासून बनलेली आहे, त्यामुळे तुम्ही ॲज अ डाएट थालीपीठ असंही याला म्हणू शकता. म्हणजे ज्यांना वेट लॉस वगैरे करायचं आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा ही थालीपीठं खूप छान वर्क करू शकते. तर अशा पद्धतीने अख्ख्या मुगाची थालीपीठं बनवून बघा आणि खाऊन बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तर अशाच साध्या आणि स्वीट रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर आपल्या Cook with swami या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली बेल आयकन आहे त्यालासुद्धा क्लिक करा. Thank you.